उठ बस आहे ना, कुणा संग? देवा संग आमची उठ बस आहे ना. बरोबर बरोबर. नारदा एक उग बोलत बोलत तेवढं कानावर घाला म्हणा ते कंडारीला ते दोघ जण जी भजन करीत बसले ती त्यांना तुम्ही भेट देणार आहेत का? देव कसा आहे संताच्या बाबतीत सांगायला, भक्ताच्या बाबतीत देव कसा आहे? दोन भक्त भजन करायलेत म्हणा, तुम्ही त्यांना भेट देणार आहेत का? असं काही द्याच म्हणून आमचं म्हणणं नाही, पण उग ओ जर तर कानावर घाला किंवा कसं आहे तुमचं का, हा देणार आहेत का भेट, अंदाज घ्यायला आपल्याला काय अडचण आहे. नारद म्हणले शुभस्य शीघ्र, लगेच जातो की म्हणले, कशाला मला काय लगेच. नारायण नारायण म्हणीतच नारद आल्याबरोबर देवानं विचारलं, नारदा काय काही कमी जास्त? हा नारायण नारायण. ती दोनदा तीनदा नारायण म्हणला की समजायचं कुठं घेऊन आलाय काय, बरोबर आहे का नाही? समजायचं लक्ष द्यायला लागले का नाही? माणूस लईच संतोष शेत म्हणायला नाही नाही शेत असंच आहे, शेत तसंच आहे, कारभाराची यागळा समजायची, ह्याला 5-50 हजार उसने पाहिजे, लक्षात यायला लागले का नाही? अंदाजच काढायचा. त्यानं काय काम आहे का? काय नाही. नारायण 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 प्रभू <laughs> नारायण नारायण. देवानं ओळखलं काहीतरी कुठं नाही घेऊन आलेला आहे नारद, एवढा वरडायला तयार ती कुठं नाही घेऊन आलाय, बरोबर आहे का नाही? नारदा काय काही नाही प्रभू, ती कंडारी, हा कंडारी, हा ती आता मूर्ती बसवली भगवान हो तेच तेच तेच. बरं ती ते दोघ जण भजन करीत बसले, हा ती शामराव आणि रामराव, हा देवाला फक्त माहिती गाड्या वा. मग काय त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही भेट देणार आहेत का बाबा? असं काही त्यांचं म्हणणं नाही की भेट नाही म्हणले भजन बंद करणार, असं काही नाही. ती उगा ओझरत विचारायला सांगितलं की तुम्ही भजन करणाऱ्याला भेट देणार आहेत का नाही? देव म्हणले देणार आहे भेट, मी त्यांना देणार आहे. कवा म्हणले त्यांना जाऊन सांग, तुम्ही ज्या झाडाखाली भजन करीत बसलात त्या झाडाला जेवढे पान आहेत तेवढे जन्म घेतले की मी भेट देणार आहे. नारद म्हणला मार खायचा धंदा केला म्हणला, की का पद्धत आहे का म्हणला, असं कुठं असतं का? पण आता सांगणं तर भागच आहे. पण नारदानं विचार केला चिचावाल्याकडे लई दाट पान आहे, त्याच्यामुळं आधी कोण गाठाव? पिपळावाला गाठाव. पिपळावाल्याचं जरा बरं आहे ना चिचापेक्षा, हाय का नाही सांगा बरं? ते अहो आता चिचाचं एक ती फांदी आणि ही निम झाड बरोबर येते का ना पिपळाचं? म्हणला आता काय सांगावं बुवा, म्हणला पिपळावाल्याकडे गेला आणि म्हणला नारदा आले, या या नारदा, देवाची भेट हो झाली झाली, काही निरोप हो घेऊन आलो, निरोप घेऊन आलो, निरोप घेऊन आलो. बोला भेट देणार आहेत देव? हो देणार आहेत, देणार आहेत. कवा देणार आहेत? देवानं सांगितलंय ज्या झाडाखाली तुम्ही भजन करीत बसला त्या झाडाला जेवढे पान आहे तेवढे जन्म घेतले की मी तुम्हाला भेट देणार. ऐकल्याबरोबर त्यानं जे उपरणं झटकिलं आणि खांद्यावर जे टाकलं महाराज, जीच पुढं गेलं, ही धंदा चुकीचा आहे म्हणला. काही नाही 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 नाही, असली काय पद्धत असती का का? नारद म्हणला थांब रा थांब, काय ऐकायचं नाही म्हणला. हे तुहा टाळ ही माळ हे गण आजपासून बंद म्हणला. देव देव, अरे ही काय पद्धत आहे का काय का का? अरे बात नको गमग्या झटकी नतीच नाही. नारद अरे ऐके ऐके, काय ऐकायचं नाही म्हणला. असला काय धंदा असतोय का काय म्हणला. अरे माय मरण म्हणला, पुन्हा टाळ हातात घ्यायचं नाही. चल हे असलं कुठं असतंय का म्हणला. नारद म्हणला आता पिपळावाल्याची ही गत आहे, पिपळावाल्याचं कसं होईल आता, अवघडच आहे की. पण सांगणं तर भागाच आहे ना, काय करावं आता. विठ्ठल बुवा सांगाव तर लागलच की. ही जाण आता नीट ऐका कसा देव भक्तासाठी. बघा आता आल्याबरोबर तर त्यानं सांगितलं, नारदा देवाची भेट झाली झाली. आता नीट कान उंच करा सगळे. भेट म्हणले झाली झाली. काय सांगितलं देवानं? देव आम्हाला भेट देणार आहे का? सर ऐका आता तुम्ही सुशिक्षित श्रोते सगळे चाणाक्ष सर. नारदाने एकच सांगितलं, हो देव तुम्हाला भेट देणार आहे. देणार आहे हा शब्द कानावर पडला, जिच नाचायला लागलं आणि उड्या हाणायला लागलं. नारदाचं पुढचं ऐकलंच नाही. वा देव मला भेट देणार आहे, देव मला भेट देणार आहे. जी भजन जोरदार सुरू केलं, नाचायला लागलं, टाळ्या, अरे ऐक काय ऐकायचं नाही, देव मला भेट देणार आहे, देव मला भेट देणार, देव मला भेट. अरे ऐक काय ऐकायचं नाही मला, देव मला भेट देणार. दुसऱ्या मिनिटाला तर देव हजर. मला कळालं असेल ना आता, मला कळालं असेल का नाही कळालं? ओवितीच्या आधीच सांगितलेले मी तुम्हाला. देव हजर, खुश झालं ते. नीट बघा माझ्याकडे, हे खुश, देव खुश.
नारद नारद.
नारदानं जीच मारक्या म्हशीवनी बघायला सुरू केले देवाकडे. अशा बघायचं आणि ह्यांचं सगळं बोलणं झाल्यावर नारदानं सांगितलं, बरं पटांगणात बोलायचं का माणसातच कसं काय करायचं हे सांगा. म्हणजे ही जर तिचं कसं करायचंय बाबा, असलीच लई तर मग बाजूला जावं लागन. कसं करायचं आता, बोलायचं तर आहेच. देवाच्या लक्षात आलं नारद गरम झालाय म्हणून, बरोबर आहे का नाही? इज्जत घालून घेण्यापेक्षा देवानं सांगितलं नारद पटांगणाला बोलू. असं गचुऱ्याला धरलं तीच मंदिराच्या मागे. काय पद्धत आहे? आर भजन करावं का नाही? इना चिपळ्या जी अंगावर फेकल्या, हा इना हे चिपळ्या, हा खरं त्या पिपळावाल्याच, पिपळावाल्याचं खरं आहे. ही धंदा तुझ्या चुकीचा धंदा, माणसाली तोंडावर मारायचा धंदा नाही हो. अरे हे बोल चालू होतं म्हणून जमून एखाद्याला निबर हाणला असता. अरे मग मला सांगायचंच ना, मी पिपळावाल्या का नाही चित्तावाल्या का, माणसाला तोंडावर पडायला. ही धंदे केव्हापासून सुरू केले? कारण देव म्हणला निवडून आलो आपलं हे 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 नाही. अरे मला आधी सांगाच ना तो की मी चित्तावाल्याला भेटला, माणसाला तोंडावर पाडाय. आज पिपळावाला असतं तर जीवत मारला असतं मला. ते नाचायला म्हणून जमून गेलं. ह्यानं पुढचं ऐकलं नाही म्हणून जमलंय. त्यानं ऐकलंच नाही एवढे जन्म की ना देव भेटणार म्हणलं की नाचायला लागलं. देवाची डोळे भरून आले आणि देवानं सांगितलं, नारदा बरोबर आहे तुझी नाराजी मला मान्य आहे, पण अरे ते माझा भक्त आहे, मी भेट देणार आहे. पण पंच्या पुढं होतं ना काहीतरी, ते पंच्या पुढचं त्यानं ऐकलंच नाही. त्याच्या भक्तीसाठी नाईलाज म्हणून मला यावं लागलं. लक्षात आलं का? असला देव आहे महाराज. देव शब्दच मोडीत नाही. कुणाचा? संताचा. बोलले बोलले पुन्हा माघार घेत. प्रमाण त्यांच्या बोला, प्रमाण त्यांच्या बोला.